हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम.
समिती सभागृहात या ठिकाणी संपन्न होत आहे.
बॅक साईडनं फोटो घ्या एक, बॅक साईडनं फोटो घ्या मागून, मागून एक फोटो घ्या.
या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी उपस्थित ज्यांनी नुकतंच मार्गदर्शन केलं, आमचे मार्गदर्शक पंचायत समितीचे सभापती शिवाजीराजे देशमुख तळेगावकर साहेब, ताराकांतजी पाटील, कार्यकारी अभियंता नांदेड रावसाहेब, तसेच शंकररावजी आटापूरकर आपले सहकारी सरपंच मच्छिंद्रजी गव्हाले, बी डी ओ बळदे सर, तसेच विस्तार अधिकारी कुरुंदे सर, तसेच कृषी अधिकारी संजीव डहाणे सर, उमाटे सर विस्तार अधिकारी, तसेच उपस्थित सर्व सरपंच, सरपंच, आमच्या भगिनी ज्या सरपंच म्हणून या ठिकाणी आलेल्या आहेत त्या सर्व, तसेच आमचे सर्व ग्रामसेवक, उपस्थित सर्वच मान्यवर, पत्रकार बांधव, आजचा हा अभियान मी सर्वप्रथम राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि व राज्य शासनाचं मी या ठिकाणी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो की या प्रकारचा एक उपक्रम हाती घेऊन त्यांनी ग्रामपंचायत त्या माध्यमातून पंचायत समृद्ध
तिकडून तिकडून साहेब आहे, साहेब गजबरला बॅक साईडनं फोटो काढून द्यायला फोटो मागून घे म्हणा फोटो.
हा अभियान त्यांनी हातात घेऊन अनेक शोषित वंचित महिला या सर्वांना या प्रवाहात आणून एक नवीन विकास करण्याचं एक कार्य त्यांनी हातात घेतलं.
साहेबाच्या इकडून दे, साहेब फोटो.
खरंच आपण सर्वांनी राज्य शासनाचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करावं, टाळ्या वाजवून कौतुक करावं. एवढा एक छान उपक्रम त्यांनी हातात घेतला. जसं साहेबांनी सांगितलं की संत गाडगेबाबा महाराज अभियान या निमित्तानं स्वच्छता अभियान त्या ठिकाणी घेतली जात होती व त्यामध्ये आपल्या देगलूर तालुक्यातील अनेक ग्रामपंचायती त्यात आहेत. निश्चितपणे त्याला एक आणखीन एक चांगलं स्वरूप देण्याचं कार्य हे राज्य शासन या ठिकाणी करीत आहे, पुरस्कार देऊन. आणि त्यामध्ये अनेक गोष्टी समाविष्ट आहेत. जवळपास हा शंभर दिवसाचा माझ्या मते कार्यक्रम आहे. त्यामुळे आपल्या देगलूर तालुक्यातील असेल, बिलोली तालुक्यातील असेल, सर्व ग्रामपंचायतींनी आपला एक चांगला परफॉर्मन्स आपल्या ग्रामपंचायतीच्या विकासाला घेऊन निश्चितपणे करणं हे आवश्यक आहे. आणि मला वाटतं जवळपास किती कोटीचा, जवळपास दोनशे दोनशे नव्वद कोटीचा हा प्रोग्राम मला वाटतं राज्य शासन याकरता घेत आहे की किती आपल्याला पुढे आणण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी ग्रामपंचायती कोण निवडून आल्यानंतर केवळ जैसे थे वैसे किंवा रटाळ कामं न करता काहीतरी आमूलाग्र कार्यक्रम, काहीतरी आमूलाग्र प्रोग्राम आपण हाती घेऊन काहीतरी बदल करून आपण विकास केला पाहिजे. ग्रामपंचायत आपली समृद्ध, सशक्त, मजबूत बनवली पाहिजे आणि त्या माध्यमातून आपल्या गावचा विकास झाला पाहिजे. जसं आता देसाई साहेबांनी आणखी महत्त्वाचा मुद्दा सांगितला तो म्हणजे जलजीवनचा, पाणी पुरवठ्याचा. अतिशय वाईट परिस्थिती असलेला हा प्रश्न आहे सर. तिथे आम्ही त्रस्त झालो त्या मुद्द्यामुळे. निश्चितपणे येत्या काळात आपल्या माध्यमातून मला अशी अपेक्षा आहे की जेवढ्या ग्रामपंचायतीमध्ये जलजीवनची कामं रखडली गेलेली आहेत, रस्ते फोडून ठेवलेले आहेत, ते रस्ते व्यवस्थित होणे आणि जलजीवनची जेवढे कामं आहेत ते लवकरात लवकर पूर्ण होणे हे अपेक्षित आहे. आणि त्यामुळे गावाला एक चांगलं स्वरूप त्या माध्यमातून येणार आहे. कारण आज ग्रामपंचायतीमध्ये कुठेही गेल्यानंतर किंवा एखाद्या गावामध्ये गेल्यानंतर आम्हाला भेडसाव आणि चालायला न येण्यासारखी परिस्थिती तिकडे झालेली आहे. त्यामुळे आम्हाला ते गेल्यानंतर ह्या प्रश्नाला सारखं सामोरं जावं लागतं. त्यामुळे आपण ह्यावरती एक योग्य उपाययोजना करून लवकरात लवकर आपण या पाणी पुरवठ्याच्या माध्यमातून लवकरात लवकर पहिल्यांदा रस्ते करून घेणे हे आवश्यक आहे. कारण रस्ते फोडून आता बरेच महिने झाले, तिथे पाईपलाईन टाकली का माहीत नाही, परंतु तसंच ते पडून आहे. तर येत्या काळात आपण ते पहिले रस्ते पूर्ण करून, टार्गेट पूर्ण करून, टाकी वगैरे सगळं बांधकाम करून त्याचं लवकरात लवकर लोकार्पण करणे हे महत्त्वाचं आहे. हा एक मुद्दा आपण नोंद करून घ्यावा. त्यानंतर या माध्यमातून बाकी अजून विकास कामांच्या संदर्भात आपण जर बोलायचं झालं तर आपल्याला निश्चितपणे यामधून जो पुरस्कार मिळणार आहे त्याला शासन मला वाटतं त्याला बक्षीस देणार आहे पुरस्काराच्या माध्यमातून.
ग्राम स्वच्छता अभियान गाडगे बाबांच्या नावानं राष्ट्रीय संत पुरुष, त्याचंच आज हे मुख्यमंत्री स्वच्छ ग्राम स्वच्छता अभियान असं धरा असं मला वाटते, असंच असेल कदाचित.
आणि त्या काळी अत्यंत चांगलं काम आमच्या तालुक्यामध्ये झालं होतं आमदार साहेब. आता मी फॉर एक्झाम्पल तुम्हाला आमच्या काठेवाडीचं उदाहरण देतो. काठेवाडी गाव माझ्या लोकवस्तीच्या मधलं असतानाही त्या गावानं अत्यंत चांगलं कार्य त्या योजनेमध्ये केलेलं होतं. उलट काही नवीन जनरेशन किंवा नवीन सरपंच ग्रामसेवकांना माहीत नसेल, त्या गावामध्ये असं एक दुकान थाटण्यात आलं होतं की त्या दुकानामध्ये कुणीही नव्हतं. माल घ्यायचा, पैसे तिथं टाकायचे, बरोबर, निघून जायचं. म्हणजे ग्राम स्वच्छता अभियानासोबतच गावकऱ्यांची इमानदारी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आमच्या काठेवाडीनं त्यावेळेस जिल्ह्याला, मराठवाड्याला, महाराष्ट्राला दाखवून दिला. तसंच आता मुख्यमंत्री मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज या नावासाठी आज ग्रामपंचायती आपले तरुण सरपंच आहेत, अत्यंत जोमानं काम करणारे आहेत. आता सत्तर ऐंशी टक्के गावं तुम्ही जाऊन बघा, एखादं दहा पाच टक्के गाव राहिली असतील अत्यंत स्वच्छ सिमेंट रस्ते, नाल्या. तर आपण थोडा शोष खड्ड्याला कमी पडतो, कारण कॉन्क्रीटचे रस्ते केल्यावर शोष खड्डेच होत नाही. हे सगळं व्यवस्थित झालेलं आहे. पण सम-, स्वच्छता समृद्धी कशामुळे येते? स्वच्छतेमुळे. त्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये विशेष लक्ष घालावं लागणार आहे. आणि आज कोणी सत्तर ऐंशी वर्षाचा सरपंच आपल्यात नाही आहे, बबलू पाटलासारखं एखादं सोडलं तर. बाकी यंग जनरेशन आहे, नक्की काम करतील बी डी ओ साहेब, याची मला खात्री आहे. आणि परवाच सन्माननीय आमदार साहेबांनी रिसीव्ह केलं पंजाबच्या शंभर आमच्या भगिनी सरपंच अंतापूरला आल्या, गिरवीला आल्या, त्यांचं स्वागत सन्माननीय आमदार साहेब, सन्माननीय बी डी ओ साहेबांनी केलं. ते का आले आपल्याकडे? मित्रांनो, असं आहे, महाराष्ट्राच्या ग्रामपंचायती किंवा महाराष्ट्राचे सरपंच ग्रामसेवक हे चांगले कार्य करतात म्हणून ते बघण्यासाठी आपल्या इथं पंजाबच्या शंभर सरपंच महिला आल्या.
त्या ठिकाणी त्यांचं अत्यंत चांगलं स्वागत झालं. चांगल्या ग्रामपंचायतीचा त्यांनी अभ्यास केला. याचा अर्थ आहे की आपण महाराष्ट्रातच नाही तर आपण देश पातळीवर जाऊन पोचलो. तुम्ही ध्यानात ठेवा, दुसऱ्या प्रांताच्या येऊन ज्यावेळेस आपल्याकडे अवलोकन करतात, अभ्यास करतात, बघतात, याचा अर्थ की आपण खूप चांगलं काम करीत आहात. दोन्ही चाकं गाडीची, ग्रामसेवक आणि सरपंच. तर याचा उद्देश असा आहे की आता याच्या पुढचं पाऊल आहे स्वच्छता, समृद्धी. पण गाव समृद्ध करायचं असेल तर एका सरपंचानं होत नाही, एका ग्रामसेवकानं होत नाही. आता बी डी ओ साहेब सांगितले, त्याला सगळ्या लोकांची साथ हवी आहे. जोपर्यंत आता गाडगे बाबाचं खरंच सांगतो, ते महान संत होऊन गेले, त्यांनी मोठमोठ्या त्या काळी देशमुखा पाटलाला रस्ते झाडायला लावले.
पंचायतराज पंचायतराज अभियान या नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत जो उपक्रम दिनांक सतरा सप्टेंबर रोजी ज्याचं राज्यस्तरावर प्रामुख्यानं उद्घाटन होऊन या उपक्रमाची सुरुवात होणार आहे, अशा उपक्रमासाठी आपल्या पंचायत समितीला आवर्जून उपस्थित माननीय आमदार श्री जितेश भाऊ प्रतापगुप्ता साहेब, सोबतच पंचायत समितीचे माजी सभापती विलासराव देशमुख साहेब, यासोबतच जिल्हा स्तरावरून उपस्थित कार्यकारी अभियंता जलजीवन मिशन श्री रावसाहेब, यासोबतच पंचायत समितीचे सर्व विभाग प्रमुख आणि मोठ्या संख्येनं उपस्थित इथं सर्व सरपंच, माननीय सरपंच महोदय, ग्राम ग्रामविकास अधिकारी आणि ग्रामपंचायत लेवलवर काम करणारे सर्व अंगणवाडी ताई, आशा कार्यकर्ते, बचत गटाचे प्रतिनिधी, या सर्वांचं या अभियानाच्या कार्यशाळेला मी स्वागत करतो आणि मनापासून धन्यवाद देतो की सर्वजण आवर्जून या कार्यशाळेला उपस्थित राहिला.
आता आजचे वतनदार पाच वर्षाचे तुम्ही सरपंचच आहात, देशमुख म्हणा, पाटील म्हणा, कोणी, तुम्ही स्वतः खराटा घेऊन बाहेर पडा, गाववाल्याला सामील करून घ्या, आया बहिणीला सामील करून घ्या. त्या ठिकाणी आमच्यासारखे कोणी असतील गावात त्यांना सा-, एका एका एकाचं काम नाही. कार्यशाळा आहे, प्रेझेंटेशन होईल, तुम्हाला एवढ्या पुरतं न थांबता आपल्याला फार मोठं काम करावं लागणार आहे. म्हणून गाव आणि गावाचा परिसर स्वच्छ करण्याचं काम आपल्या फार आपल्याच हातात आहे. चांगली कामगिरी करण्याचं काम आपल्याच हातात शक्य होईल तेवढ्या तुम्ही करणारच आहात. आता मी एक थोडासा विषयात्मक करून घेतो, सन्माननीय कार्यकारी अभियंता फार बोलू नये.
ही कार्यशाळा प्रामुख्याने हे जे अभियान जे लॉन्च झालेलं आहे नवीन, हे अभियान नेमकं चालणार कसं आहे, सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर असा या अभियानाचा कालावधी राहील. या अभियानाअंतर्गत जे संयुक्त राष्ट्राचे मिलेनियम डेव्हलपमेंट गोल्स आहेत, सतरा गोल्स, आपण पाहत आहोत की मागचे पाच वर्ष झालं आपण जे वार्षिक नियोजन आराखडे जे तयार करतो पंधरा वित्त आयोगाचे, त्या वार्षिक नियोजन आराखड्याला जो बेस असतो तो शाश्वत विकासाचा बेस आहे. आणि शाश्वत विकास साध्य करण्यासाठी जागतिक लेवलवर संयुक्त राष्ट्राने आपल्याला सतरा गोल्स, सतरा ध्येय जे आपल्याला दिलेले आहेत, त्या ध्येयाचं
अंमलबजावणी करण्याकरता आपण ते आराखडे त्याप्रमाणे तयार करत आलेलो आहोत. आता त्या आराखडे तयार करण्यानंतर आपण जे विकास कामं, जे विविध विकास कामे जी करतो, तर ते विकास कामाचं जे मूल्यमापन आहे ते पंचायत राज अवॉर्डच्या वेळेस आपल्याला जे अवॉर्ड्स मिळतात ते मूल्यांकन झाल्यानंतर आपल्याला अवॉर्ड मिळतात. तर ते पंचायत राजच्या बेसिसवरच राज्य लेवलवर एक अवॉर्ड देण्याची किंवा पुरस्कार देऊन सगळ्यांचा उत्साह वाढवण्याचा एक ध्येय राज्य शासनाचं होतं. त्या अनुषंगानंच ही हा अभियान राज्य शासनाच्या मार्फत सुरू करण्यात आलेला आहे. या अभियानाअंतर्गत पंचायत राज डेव्हलपमेंट इंडेक्स जो आहे पंचायत ग्रामपंचायतीचा, सर्व माननीय सरपंच महोदयांना माहित आहे की आपण मागचे पंधरा दिवस झालं एक डी सी एफ फॉर्मची प्रक्रिया भरण्याची प्रक्रिया आपण करत आहोत. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या विभागामार्फत जी आकडेवारी असते ती आकडेवारी आपण भरून ते D C F form submit करत आहोत. तर त्याला धरूनच हे अभियान चालणार आहे हे सगळ्यांनी पहिलं सर्वप्रथम लक्षात घेणं आवश्यक आहे. यासोबतच या अभियानाचं जे प्रारूप आहे ते प्रारूप आपल्याला समजावून सांगण्यासाठी आणि त्याची मोठ्या प्रमाणावर प्रचार प्रसिद्धी करण्यासाठी आजची कार्यशाळा ही आयोजित करण्यात आलेली आहे. या अभियानाचा मुख्य उद्देश गावातील सर्व सक्रिय सहभाग घेऊन गावातील सर्व लोकांचा, जे कोणी असतील, आपले जिल्हा परिषदेचे कर्मचारी असतील, निवडून दिलेले पदाधिकारी असतील, सरपंच, सदस्य, उपसरपंच, सदस्य, ग्रामपंचायतीचे ग्राम रोजगार सेवक असतील, आशा कार्यकर्ते, अंगणवाडी कार्यकर्ते, महसूल विभाग, कृषी विभाग, सर्व विभागांचा सहभाग यामध्ये घेऊन आपल्याला या अभियानामध्ये स्पर्धात्मकरित्या सर्व ग्रामपंचायतीचा शंभर टक्के सहभाग आपल्याला या अभियानात नोंदवायचा आहे. यासोबतच या अभियानामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे जे सात घटक आहेत त्या सात घटकामध्ये वेगवेगळे जे मुद्दे आहेत त्याला गुण देण्यात आलेले आहेत. त्या गुणांच्या स्वरूपामध्ये ज्या ग्रामपंचायतीचा स्कोर जास्त येईल त्या ग्रामपंचायतीची तालुका स्तरावरून तीन ग्रामपंचायतीचे अनुक्रमे एक, दोन, तीन अशा प्रकारे निवड होणार आहे. त्यामध्ये तालुक्यातून प्रथम येणाऱ्या ग्रामपंचायतीला पंधरा लाखाचे बक्षीस आहे, दुसरी ग्रामपंचायत जी निवडून येईल तिच्यामध्ये बारा लाखाचं आहे आणि तिसऱ्या ग्रामपंचायतीला आठ लाखाचं आहे. यासोबतच दोन विशेष प्रोत्साहन प्रोत्साहनपर दोन ग्रामपंचायती निवडल्या जातील, त्यांना पाच पाच लाखाचे बक्षीस आहे. यासोबतच जिल्हा स्तरावर जी ग्रामपंचायत निवडली जाईल आणि राज्य स्तरावर विभाग स्तरावर एक ग्रामपंचायत आणि जिल्हा राज्य स्तरावर एक ग्रामपंचायत असं पुरस्काराचं जे स्वरूप आहे ते या प्रशिक्षणादरम्यान आम्ही तुम्हाला समजावून सांगू. सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी असा आहे की प्रत्येक ग्रामपंचायतीने, तालुक्यातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीने या अभियानामध्ये सक्रिय सहभाग घेणं आवश्यक आहे. याच्यामध्ये विभागाकडून आम्हाला अशा सूचना आहेत की जे जे मदत होईल ती त्या ग्रामपंचायतीला करण्यात येईल. पण ग्रामपंचायतीने शंभर टक्के ग्रामपंचायतीने यामध्ये सहभाग नोंदवून हा कार्यक्रम आपल्याला यशस्वी करून दाखवायचा आहे. याच्यात मुख्य गोष्ट अशी आहे की पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला सुद्धा या अभियानाअंतर्गत बक्षिसे आहेत, पण या अभियानाचं मूळ उद्देश ग्रामपंचायतीचा जो विकास आहे तो असल्यामुळे जोपर्यंत ग्रामपंचायती याच्यामध्ये सक्रिय सहभाग नोंदवणार नाही तोपर्यंत पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला सुद्धा याच्यामध्ये बक्षिसे मिळणार नाही. त्यामुळे गट विकास अधिकारी या नात्याने मी आपल्या सर्वांना सरपंच आणि ग्रामसेवक जे मुख्य दोन चाकं आहेत प्रशासनामध्ये, ग्रामीण प्रशासनामध्ये काम करणारे, तर सर्वांना मी विनंती करतो की या अभियानाअंतर्गत आता थोड्या वेळानं आपण या अभियानाचे सर्व डिटेल्समध्ये भाग आपल्याला या पी पी टी प्रेझेंटेशनद्वारे आपण सगळ्यांना समजावून सांगणार आहोत. तर याच्यामध्ये सगळ्यांनी सक्रिय सहभाग घेण्याची मी आपणा सर्वांना विनंती करतो आणि या अभियानाची सुरुवात सतरा सप्टेंबरपासून होणार आहे. आता जी आपण अटेंड करत आहोत, आपण उपस्थिती जी आता आपण जी लावत आहोत ती आहे तालुकास्तरीय कार्यशाळा. यानंतर पुढचे चार दिवस म्हणजे सतरा सप्टेंबरपर्यंत गावातल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्याला सोबत घेऊन गावामध्ये आपल्याला गावसभा घ्यायची आहे आणि सतरा सप्टेंबरला आपल्या गावामध्ये.
तुम्ही गावांमध्ये काय केलंय की झाडं तुमची साक्षीदार असणार आहेत, वृक्ष आहेत. आणि म्हणून आम्हाला आल्यानंतर आमचं काम बोलकं करायचं असेल, आमचं काम आमचं सरपंचाच्या भूमिकेमध्ये दाखवायचं असेल तर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुख आणि भैरव व्हावं लागणार आहे. म्हणजे विरोधकांनी तुम्ही काम करत असताना तुमचं कौतुक कसं करतात त्याला तुम्ही प्रत्युत्तर. आता खऱ्या अर्थानं ज्या गावांमध्ये बिनविरोध झाले ती गाव अत्यंत चांगली आहे, परंतु ज्या गावांमध्ये आपण दोन तीन पॅनल करून आलो तर त्या सरपंचाला अत्यंत तारेवरची कसरत आहे. बरोबर आहे का नाही? तुम्ही कितीही काम चांगलं करा, एक विरोधी गट तुमच्या कामांवरती नाखुश असतोय. परंतु अशाही परिस्थितीमध्ये आम्हाला आमचं गाव पहिल्या क्रमांकावर आणायचं असेल तर आम्हाला काय करायचं आहे की आम्हाला गावाचा विश्वास संपादन करायचा आहे. बरोबर आहे का नाही? गावाचा विश्वास संपादन करत असताना आमचं कार्य हे पार पारदर्शक असायला पाहिजे. म्हणजे ही सगळी सूत्र आम्हाला जर करत असल्या वेळेस सरपंचाने ठरवलं की गावांचा सहभाग या अभियानाचा मुख्य गाभा आहे की लोकसहभाग, लोकांचा सहभाग तुम्ही घेतला नाही तर आपण पुढे जाऊ शकत नाही. आणि म्हणून हे अभियान गतिमान करत असताना या अभियानाचे आपल्या सर्वांना ही बुकलेट दिलेली आहे.
इथे उपस्थित असलेल्या सरपंच बांधवांना सगोळीच्या सरपंचांच्या कार्यशाळेमध्ये आम्ही सगळ्यांना अशी बुकलेट दिलेलो होतो. ते अद्यापर्यंत आपण पाहिलेलं असेल नसेल, पाहिलेलं असेल मी अशी गृहीत धरतोय, कारण काय त्या बुकलेटमध्ये आम्ही सतरा काय उद्दिष्ट आहेत हे त्या पुस्तकमध्ये त्या बुकलेटमध्ये सांगितलेले आहे. त्याच्यानंतर नऊ थीम काय आहेत ते आपण त्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि आज सुद्धा या अभियानाचा मुख्य काय गाभा आहे हे आपल्या हातांमध्ये दिलेलं आहे. आता ही कार्यशाळा संपल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा ही बुकलेट वाचन करा, त्याचं सामूहिक आपल्या ग्रामपंचायतच्या बॉडीच्या समोर ह्याचं वाचन करा, गावांच्या समोर वाचन करा आणि गावांचे हात आपल्यामध्ये लागल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. यामध्ये खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामधल्या शेवटच्या घटकापर्यंत ज्या केंद्रांच्या राज्यांच्या योजना आहेत ते शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणे एक मुख्य यामधला उद्देश आहे.
सर्व या ठिकाणी बसलेले सर्व प्रतिष्ठित नागरिक, या ठिकाणी
आणि त्यामध्ये ग्रामीण भागातल्या लोकांचा जीवनमान उंचावणे या अभियानाचं मुख्य उद्देश काय की जो वंचित घटक आहे त्याच्यापर्यंत या सगळ्या योजना पोहोचवणे आणि त्यानंतर या सहभागामध्ये आमच्या महाराष्ट्रातल्या थोर परंपरा साहेबांच्या महापुरुषांच्या याचा विचार, त्यांची मूल्ये आपल्याला कुठले कुठले घ्यायचे आहेत?
आजचा जो आपला अभियानाच्या संदर्भात कार्यशाळा आहे, हा माझी तिसरी कार्यशाळा आहे गव्हाले साहेब. सर्वप्रथम या ठिकाणी पंचायत राजच्या मंत्री आदरणीय गोरे साहेब यांच्या मार्फत या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वतीने पुण्याला होता, त्या ठिकाणी मी उपस्थित होतो. जिल्ह्याला होतं त्या ठिकाणी सुद्धा मी होतो आणि आज पण आहे. सरांनी म्हणल्याप्रमाणे सर्वप्रथम सर आपल्याला हे अभियान आपल्या तालुक्यात राबवायचं असेल तर सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या दोघांना काही होत नाही.
आरोग्य, शिक्षण, उपजीविका आणि सामाजिक न्याय या क्षेत्रांमध्ये या महापुरुषांच्या मूल्यांचा आपल्याला प्रचार आणि प्रसार या अभियानाच्या याच्यामध्ये करायचा.
या ठिकाणी सर्व संबंधित अधिकारी असतील, कृषी असेल, तहसील असेल, ते सर्व अधिकाऱ्यांनी या ठिकाणी आताच या ठिकाणी पाणी पुरवठ्याच्या संदर्भात या ठिकाणी आताच बऱ्याच या ठिकाणी तक्रार झाली.
मुख्य काय आहे की आता एक क्रमांकाला सुशासनयुक्त पंचायत.
आणि सर्व नागरिकांना एकच आहे की उठलं की सरपंच कुठे आहे आणि ग्रामसेवक कुठे आहे ते दोघंच बघतात, बाकीचे काय बघत नाही. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आपल्या ह्या अभियान आपल्याला या ठिकाणी सक्सेस करायचं असेल तर बीडीओ साहेबांनी एक सर्व आपल्या सरांनी पण या ठिकाणी उपस्थित आहेत, बरंच या ठिकाणी अधिकारी उपस्थित राहायला पाहिजेत होता. कोणत्या सरपंचाची अडचण असेल तर या ठिकाणी आम्ही लागलीच या ठिकाणी सांगत असतो. कारण की मी काल परवा संभाजीनगरला गेलो होतो. संभाजीनगर पासून तेरा किलोमीटर अंतरावर पाटोदा हे गाव आहे. पाटोदा गाव मी स्वतः जवळपास दोन तास त्या ठिकाणी बघितले, तिथले नाविन्यपूर्ण काम काय आहे ते मी समजून घेतले. पण त्या तोडीचे गाव सुद्धा आपल्या देगलूर तालुक्यात आहेत. पण आपल्या पंचायत समितीच्या मार्फत, सरपंचाच्या मार्फत, ग्रामसेवकाच्या मार्फत जे प्रसिद्धी व्हायला पाहिजे, जे शासन दरबारी आपण पोहोचायला पाहिजे, ते कुठेतरी आपण कमी पडत आहोत असं मला वाटतं.
कारण की तुम्ही जे जे सांगलं, आता मी पश्चिम महाराष्ट्राच्या एका टीम मध्ये आहे सरपंचाच्या, सोळावी त्यागाच्या बैठकीला होतो. आता त्यांचं तर आपण त्या ठिकाणी मुख्यमंत्री समुद्र समृद्ध योजनेचा विचार केलो, शंभर पटीने त्यांनी आता आपल्या समोर आहेत. काल सीओ मॅडमकडे सुद्धा चर्चा झाली. त्याचं कारण असं आहे, सॉफ्टवेअर असतील, तिथले लोकांचे काम करायचे कल्चर असेल, एखादी एक माणूस चांगला सरपंच काम करत असेल तर दुसरा सरपंच असतील, माजी सरपंच असतील, माजी लोकप्रतिनिधी असतील, त्यांना अडथळा करत नाहीत. पण आपली हे गावातील काय तुम्ही म्हणल्यासारखं अंतर्गत जे राजकारण चालते, सगळ्यांनी विचार केला पाहिजे की बाबा हे गाव माझं आहे आणि मी गावचा आहे. त्यांनी विचार केला तरच आपण कुठेतरी सर्व सरपंच बांधव त्याच्यामध्ये भाग घेतील. सर्व अधिकाऱ्यांना सुद्धा माझी एक विनंती आहे, या ठिकाणी बरेच सरपंच काम करायला सुद्धा तयार आहेत. मी माझ्यापासूनच सुरुवात करतो, कारण की आपली सुद्धा या ठिकाणी वेळोवेळ मार्गदर्शन करणं खूप आवश्यक आहे, गरजेचं आहे. या ठिकाणी नाविन्यपूर्ण सर्वात महत्वाचा अवघड विषय एकच आहे सर, त्यांनी सांगितले की आपल्या सर्वांच्या निधीतून आपल्याला काही लोकसंख्याप्रमाणे त्या ठिकाणी पैसे खर्च करायचे आहे. हे खूप महत्वाचा आणि अवघड मुद्दा आहे. लोकवर्गणी तेवढं सरासरी लोकांनी देतील असं मला वाटत नाही. त्यांना आपण सतरा सप्टेंबरला त्या ठिकाणी आपल्याला ग्रामसभा घ्यायचा आहे. ग्रामसभेमध्ये आपल्याला मुख्यमंत्री समृद्ध योजनेच्या संदर्भात त्या ठिकाणी माहिती द्यायची आहे. आणि आपल्या तालुक्या लेवलला आपण जर प्रथम आलो तर आपल्याला पंधरा लाखाचं त्या ठिकाणी प्राइज आहे. जिल्हास्तरीय आलो तर पन्नास लाखाचा आहे. तालुक्यात दुसऱ्या क्रमांकावर आलो तर आपण त्या ठिकाणी बारा लाखाचा आहे. पण काही सरपंचांनी सुद्धा आपण शंभर दिवस तन मन धन लावून त्याच्यासोबत ग्रामसेवक सुद्धा, सरपंच आणि ग्रामसेवक हे एका गाडीचे दोन चाक आहेत. आणि सरपंच इकडे पूर्वेला आणि ग्रामसेवक पश्चिमेला गेला, मग आता ते आपलं वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही. प्रथम हे असं इकडेच गेलं, गावातून मी प्रथम येणार आपण, काय मामा. त्याच्यामुळं सर्वप्रथम सरपंच आणि ग्रामसेवक हे दोघं एकत्र राहिलं पाहिजे. पहिला आपण हे जी आर सर्व सरपंचांनी एक दोन वेळेस वाचलं तर लक्षात येत नाही, चार पाच वेळेस तुम्ही त्याचं वाचन केलं तरच आपल्या कुठेतरी ते थोडंसं डोक्यात घुसते असं मला वाटते. आपण देगलूर तालुका अतिशय चांगला आहे, सर्व सरपंच बांधवांनी काम करतील आणि करायलाच पाहिजे. आणि अशा आपण प्राइज आता तालुक्यावर यावं, आपण नंतर जिल्ह्यावर जावं, नंतर राज्यावर जावं. आपण पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाचा जर विचार करत बसलो मग आपल्या जीवनामध्ये आपण कधी सक्सेस होत नाही आणि आपण कधी समोर जात नाही. फक्त आपण आपले नाविन्यपूर्ण जे काम आहेत, आता काही गोष्टी सर याच्यामध्ये अवघड पण आहेत.
आता शंभर दिवसात पूर्ण काम होणं पण एवढं शक्य नाही सर. शंभर दिवसाचं काम करायचं म्हणजे तीन वर्षाची तयारी पाहिजे. जसं आपण कॉलेजला जातो आणि परीक्षा जवळपास देतो, नऊ वर्षभर आपल्याला अभ्यास करावा लागते आणि अकरावी बाराव्या महिन्यात आपल्याला जे परीक्षा द्यावं लागते त्याच पद्धतीने आहे. सर्व सरपंच बांधवांना या ठिकाणी मी जास्तीचा वेळ घेणार नाही. गव्हाले साहेब या ठिकाणी सविस्तर असं या ठिकाणी मार्गदर्शन केलेलेच आहे. बीडीओ साहेब या ठिकाणी करतील, आमदार साहेब केलेले आहेत आणि या पोर्टलच्या संदर्भात आता आपल्याला या ठिकाणी आपण सर्व माहिती या ठिकाणी घ्यायचं आहे. जास्तीत जास्त आपल्या देगलूर तालुक्यातून गेल्या वर्षी आम्ही प्रचंड नॅशनल पंचायत अवॉर्डची तयारी केली सर. मी आणि ग्रामसेवक साहेबांनी आठ आठ दिवस काम केले, पीपीटी तयार केले आणि शंभर पैकी शंभर मार्क्स आम्हाला पडले. कुठले तरी आपल्या मला वाटतं वसमतचे का कुठले बीडीओ आले होते? नाही नाही बीडीओ तपासणीसाठी पुण्याचे बीडीओ आले होते, जवळगाव आणि आम्हाला दोघांना पण शंभर शंभर मार्क पडले. पण काही आम्हाला जे आम्हाला राजकीय सपोर्ट लागते वरच्या लेवलला ते आम्ही कमी पडलो. आणि दरवेळेसच नॅशनल पंचायत अवॉर्ड मध्ये तुम्ही बघा, एक तर पश्चिम महाराष्ट्राचे गावं निघतात, नाहीतर विदर्भातले निघतात. आपला मराठवाडा अतिशय याच्यामध्ये मागं आहे. आम्ही शंभर टक्के या ठिकाणी नाविन्यपूर्ण काम जे जे आपल्या मुख्यमंत्री समृद्धी योजनेच्या अंतर्गत आहेत ते आम्ही काम करण्या काम करतच आहोत. त्याच्यामध्ये सीसीटीव्ही असतील तर सीसीटीव्हीचा विषय आताच मी सरांना मोबाईलवर दाखवलाय. सर, आमच्या गावात एकोणतीस सीसीटीव्ही आहेत आणि ते सुद्धा आता चालू आहेत. शाळा असेल, पोस्ट ऑफिस असतील, गावातील प्रमुख चौकामध्ये आम्ही त्या ठिकाणी बसवलेलं आहे. स्वच्छता अभियानच्या संदर्भात सांगायचं गेलं तर एकशे दहावा स्वच्छता अभियान या ठिकाणी चालू आहे. उद्या रविवारी आहे. दरवेळेस आम्ही गावातून सर्वांना घेऊन त्याच्यामध्ये बालिका पंचायत असतील, वयोवृद्ध सुद्धा त्या ठिकाणी लोक आमच्या स्वच्छता.
सर्व प्रश्नार्थी सरपंच महोदय, आज जी कार्यशाळा आयोजित केलेली आहे दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या राज्याला नाविन्यपूर्ण असं अभियान राबवण्याचा जी आर पारित केला. त्या अभियानाचं नाव मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान आहे. या अभियानाची सुरुवात सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये सर्वांनी सर्व विभागाचा समावेश करून प्रभावीपणे राबवायचा आहे. सभागृहामध्ये सांगत असताना या अभियानाचा कालावधी हा सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस इतका आहे. या अभियानाचे मुख्य उद्दिष्ट गावाचा शाश्वत विकास प्रभावीपणे करून गावात आमूल आमूलाग्र बदल घडवायचा आहे. प्रशासन आणि लोकसहभाग या सर्वांनी मिळून या शंभर दिवसामध्ये देगलूर तालुक्याचा सहभाग प्रभावीपणे आपण उत्स्फूर्तपणे सहभागी होऊया असा या ठिकाणी मी शब्द देतो आणि मी शहापूर ग्रामपंचायत यामध्ये प्रभावीपणे राबवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.